बुजुर्ग लोकांनी सांगितलेले एकोणचाळीस घरगुती रामबाण उपाय. नंबर एक, साधारणपणे लोकांनी आठवड्यातून तीन ते चार वेळा केसांवर शॅम्पू वापरावा, परंतु काही लोकांसाठी ही संख्या कमी किंवा जास्त असू शकते. जर तुमची टाळू तेलकट असेल तर तुम्ही एक ते दोन दिवसाच्या अंतराने तुमचे केस धुवू शकता. मात्र केस धुण्यासाठी वापरण्यात येणारा शॅम्पू सौम्य असेल याची विशेष काळजी घेतली पाहिजे. जास्त केमिकल असलेल्या शॅम्पूमधील अल्कोहोल, सल्फेट आणि पॅराबेन केसांची गुणवत्ता खराब करू शकतात. नंबर दोन, केस धुण्यासाठी फक्त ताज्या किंवा थंड पाण्याचा वापर करावा, यामुळे केसांची गुणवत्ता खराब होत नाही. नंबर तीन, केस धुतल्यानंतर तुम्ही कंडिशनर वापरू शकता. जास्त शॅम्पू केल्याने केस कोरडे होतात. कंडिशनर केसांना मऊ आणि चमकदार बनवण्यास मदत करते आणि विशेषतः केसांची लांबी वाढवण्यास मदत करेल. नंबर चार, केस सुकवण्यासाठी ड्रायरचा वापर कमी करा आणि केसांना नैसर्गिकरित्या सुकण्यासाठी वेळ द्या. उन्हाळ्यात ड्रायर वापरल्याने केस खराब होतात. नंबर पाच, जर तुम्ही उन्हाळ्यात केसांना तेल लावत असाल तर एक दोन तासांच्या आत केस स्वच्छ करा. रात्रभर केसांना तेल लावल्याने टाळूच्या समस्या उद्भवू शकतात, त्यात कोंडा देखील समाविष्ट आहे. नंबर सहा, सकाळी रिकाम्या पोटी ओव्याचे पाणी प्यायल्याने पोटातील सर्व घाण साफ होते. नंबर सात, सकाळी रिकाम्या पोटी थोडासा पुदिना पाण्यात टाकून प्यायल्याने चेहऱ्यावरील डाग आणि मुरूम दूर होतात. नंबर आठ, नाशपातीचे सेवन केल्याने फुफ्फुस आणि पचन संस्थेशी संबंधित आजार दूर होतात. नंबर नऊ, बेसन हे बॉडी स्क्रबिंगसाठी खूप चांगले आणि नैसर्गिक उपाय आहे. आंघोळ करण्यापूर्वी बेसनमध्ये चिमूटभर हळद आणि कच्चे दूध मिसळून पेस्ट तयार करून त्याचा वापर केल्यास त्वचेची मृत त्वचा निघून जाते, स्क्रीन चमकते. बेसनाचा वापर केला तर साबण वापरण्याची गरज भासणार नाही. नंबर दहा, हरभरा भाजून खाल्ल्याने शरीरात ताकद येते आणि डोळ्यांनाही फायदा होतो. नंबर अकरा, पीठ मळताना त्यात थोडी हळद आणि थोडेसे देशी तूप घातल्यास रोट्या पौष्टिक आणि चांगल्या बनतात. नंबर बारा, काळी मिरी आणि साखर समप्रमाणात बारीक करून दिवसातून दोनदा एक कप दुधासोबत सेवन केल्याने मानसिक कमजोरी दूर होते. नंबर तेरा, दातांवर राख घासणाऱ्या व्यक्तींचे दात मोत्यांसारखे चमकतात. नंबर चौदा, कांद्याचे पाणी प्यायल्याने पोट साफ होते. नंबर पंधरा, रात्री झोपण्याच्या अर्धा तास आधी सुकी कोथिंबीर थोड्या पाण्यात भिजवून ठेवा आणि सकाळी उठल्यावर हे पाणी गाळून प्यायल्याने पोट आणि बद्धकोष्ठतेचा त्रास दूर होतो. नंबर सोळा, रात्री घट्ट कपडे घालून झोपू नये. रात्री नेहमी सैल कपडे घालून झोपावे.
नंबर सतरा, दुधात मखाना मिसळून खाल्ल्याने हाडे मजबूत राहतात. नंबर अठरा, कोणतीही भाजी बनवताना त्यात थोडी भाजलेली काळी मिरी घातली तर ती आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते. नंबर एकोणीस, मोहरी बारीक करून त्यात साखर मिसळून चाटल्याने खोकला आणि कफ दूर होण्यास मदत होते. नंबर वीस, लठ्ठपणा कमी करण्यासाठी आहारात गव्हाच्या पिठाऐवजी जवाच्या पिठाचा वापर करा. नंबर एकवीस, एका लिंबाचा रस एक चमचा मधात घालून दातांवर चोळल्याने दात किडण्यापासून आराम मिळतो. आपण दिवसातून दोनदा याचा वापर करू शकता. नंबर बावीस, रिकाम्या पोटी चहा कधीही पिऊ नये, त्यामुळे ॲसिडिटीचा त्रास होऊ शकतो. चहासोबत नेहमी बिस्किटे किंवा दुसरे काहीतरी जरूर घ्यावे. तेवीस, अनेकदा बटाटे उकडल्यानंतर कुकर आतून काळा होतो. कितीही स्वच्छ केला तरी तो पूर्वीसारखा स्वच्छ होत नाही. त्यामुळे बटाटे घालताना थोडे मीठ आणि अर्धा तुकडा लिंबाचा घाला आणि शिट्टीला लावा. यामुळे कुकर देखील काळा होणार नाही आणि बटाट्याची साल देखील सहज काढली जाईल. नंबर चोवीस, जर तुम्हाला खूप घाम येत असेल आणि त्याच्या दुर्गंधीमुळे तुम्हाला त्रास होत असेल तर तीन ग्रॅम आवळा पावडर पाण्यासोबत आणि वीस मिलीग्रॅम आवळ्याच्या रसाचे सेवन करा. यामुळे उष्णता आणि घाम येण्याच्या समस्येपासून आराम मिळतो आणि ॲसिडिटीच्या समस्येपासूनही आराम मिळतो. नंबर पंचवीस, बारीक लोकांनी अनुशापोटी डाळिंब खावे, ते काही दिवसातच लठ्ठ होतील. नंबर सव्वीस, संत्र्याच्या सालीची पावडर तुमचे घर साफ करण्यास मदत करेल. यासाठी सर्वप्रथम संत्र्याची साल सुकवून मिक्सरमध्ये बारीक करून त्याची पावडर बनवा. आता तुमची पावडर तयार आहे आणि तुम्ही ती घराच्या साफसफाईसाठी वापरू शकता. नंबर सत्तावीस, थंड दूध मध मिसळून प्यायल्याने रुग्णाला थंडावा आणि आराम मिळतो. नंबर अठ्ठावीस, रोज रात्री झोपण्यापूर्वी दात घासून झोपा. दात खराब होणार नाहीत आणि दातांच्या कमकुवतपणाची समस्याही होणार नाही. नंबर एकोणतीस, बडीशेपमध्ये दूध मिसळून प्यायल्याने रंग साफ होण्यास मदत होते. नंबर तीस, चहा नेहमी थोडासा थंड झाल्यावर प्यावा. खूप गरम चहा प्यायल्याने कर्करोग होऊ शकतो. नंबर एकतीस, आठवड्यातून एकदा पाण्यात हळद मिसळून प्यायल्याने तुमचे पोट साफ राहते आणि अनेक आजारांपासून तुमचा बचाव होतो. नंबर बत्तीस, बीटरूटची पाने खाल्ल्याने अशक्तपणा दूर होतो, कारण बीटरूटच्या पानांमध्ये लोह मुबलक प्रमाणात आढळते.
नंबर तेहतीस, जर तुम्हाला कुठेतरी दुखापत झाली आणि रक्तस्राव सुरू झाला तर त्यावर बर्फ लावा, यामुळे रक्तस्राव लगेच थांबेल. नंबर चौतीस, उकडलेले बटाटे पिठात घातल्यास पराठे खूप चवदार होतात. नंबर पस्तीस, भजी सर्व करताना त्यावर चाट मसाला घातल्यास चव दुप्पट होते. नंबर छत्तीस, रायत्यात हिंग व जिरे भाजून टाकण्याऐवजी हिंग व जिरे यांची फोडणी दिल्यास रायत्याची चव आणखी वाढते. नंबर सदतीस, भजी बनवताना बाउल्समध्ये चिमूटभर आरारूट आणि थोडे गरम तेल घातल्यास भजी कुरकुरीत आणि चवदार होतात. नंबर अडतीस, कढी उकळी येईपर्यंत सतत ढवळत राहावी, नाहीतर कढी फुटली जाते. नंबर एकोणचाळीस, बाथरूमचे सिंक अनेकदा पिवळे होते, ते काढण्यासाठी संत्र्याच्या सालीची पावडर उपयुक्त ठरेल. यासाठी पावडरमध्ये फेसवॉश किंवा डिशवॉशिंग लिक्विडचे तीन ते चार थेंब टाका आणि पेस्ट बनवा. आता ही पेस्ट बेसनमध्ये लावून रात्रभर तशीच राहू द्या. सकाळी पाण्याचे काही थेंब टाका आणि स्क्रबरने चोळा. यानंतर तुमचे बेसिन पूर्णपणे चमकेल, तुम्हाला एकही डाग दिसणार नाही. त्याचप्रमाणे तुम्ही स्वयंपाकघरातील सिंक देखील स्वच्छ करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.